Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की अपडेट काय असणार आहे. आजचं जे अपडेट आहे की शासन आपल्या बाजूने अजूनपर्यंतही राजी व्हायला तयार नाही, आपल्याला रोजगार द्यायला तयार नाही. त्याच्या मागचं कारण काय, तुकाराम बाबा जे मुंबईत आहेत त्यांचं अपडेट काय आणि या संपूर्ण बाबी नंतर शासन नेमकं आपली जी बोललेली जी भूमिका आहे, म्हणजे शासन म्हणजे कोण, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपल्या खात्याचे मंत्री यांनी जे दिलेला शब्द आहे तो पाळणार नाही, तर हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि तुकाराम बाबांनी सांगितलेलं आहे की हे जे आंदोलन असणार आहे हे आंदोलन शेवटचं आंदोलन असणार आहे. जी व्यथा सांगलीची त्यांनी मांडलेली आहे ती व्यथा त्यांनी मुंबईच्या बाबतीत सुद्धा सांगितली की ज्या वेळेला गरज असेल आणि त्यावेळेला जर विद्यार्थी येतील नाही आणि ती जर शोकांतिका आपल्या समोर जर आली तर नक्कीच आपण विद्यार्थी मित्रांनो की ही जी लढाई आहे हा आपण कधीच जिंकू शकणार नाही. कारण आपल्याला माहित आहे जोपर्यंत शासनावरती प्रेशर येत नाही तेव्हापर्यंत शासन काहीच करत नाही. आणि आपल्याला सिंधुताई सपकाळ यांचं वाक्य आपल्याला माहित असेल की महाराष्ट्रात जर आपल्याला जगायचं असेल किंवा राहायचं असेल तर या ठिकाणी मरावं लागतं आणि मेल्यानंतरच तुमचं त्या ठिकाणी नाव होत असतं. म्हणजे हे जे तुम्हाला रोजगाराच्या बाबतीत शासनाने जे निर्माण केलेली जी काही प्रशिक्षित बेरोजगारी आहे, जे सर्टिफिकेट भिमुख जी रोजगारी आहे, बेरोजगारी आहे, आणि आपल्या विद्यार्थ्यांची एक मागणी अशी आहे की आम्हाला रोजगार द्या, आम्ही प्रशिक्षणार्थी झालो म्हणजे प्रशिक्षण झालेलं आहे, आम्हाला रोजगार द्या, कुठे ना कुठेतरी रोजगार द्या, मग ते कंत्राटी पद्धतीने असो, बाह्य स्रोताद्वारे असो की इतर कोणत्याही मार्गाने कोणत्याही आस्थापनेमध्ये आम्हाला जॉब द्या. मग या जॉबच्या माध्यमातून आम्हाला आमचं जे काही परिवार आहे, आमचं जे काही आर्थिक चणचण भासलेली आहे ते मात्र आम्ही दूर करू शकतो. परंतु शासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे, शासनाचं दुर्लक्ष आहे तर आहे. महत्वाचा विषय असा आहे विद्यार्थी मित्रांनो की सकारात्मक भूमिका मी जरी मांडत असलं किंवा कोणी जर तुकाराम बाबा जरी मांडत असले किंवा हरिभाऊ राठोड जरी मांडत असले आणि आपल्याला जरी वाटत असले विद्यार्थी मित्रांनो, पण हे शासनाने निर्माण केलेली फळी आहे, शासनाने निर्माण काढलेलं परिपत्रक आहे, हे शासनाच्याच माध्यमातून काढणं गरजेचं असणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे एक म्हण आहे की कान टोचवायचे असेल तर सोनाराच्या हातानेच कान टोचवावे. तशासारखंच हा जर नियम काढायचा असेल किंवा हे जर परिपत्रक काढायचं असेल तर शासनानेच त्याचा नियम काढलेला आहे, तर मग शासनाने त्याचा नियम काढणं गरजेचं आहे, त्याचा एक आदेश काढणं गरजेचं आहे. परंतु शासनाला आदेश काढण्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागत आहे, हरिभाऊ राठोड यांना आंदोलन करावं लागत आहे, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मुंबईला 10 वेळा जावं लागत आहे. मग ही वेळ कशामुळे आली, तर वेळ ही आपल्यामुळेच आली आहे. कारण आपल्याला माहिती आहे ही जी योजना आहे ही योजना यांनी काढली आणि ही योजना कधी काढली तर महायुतीचं जे सरकार आलं त्याच्या एक महिन्या आधी यांनी ही योजना काढली. ही योजना आपण मागितली होती का? कोण्यातरी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं का? बेरोजगाराला भत्ता द्या म्हणून असं आंदोलन झालीत का? कोणी म्हटलं का? नाही. मग स्वतःहून ही योजना दिली तर स्वतःहून विद्यार्थ्यांना जॉब द्यायला पाहिजे.
म्हणजे यांच्या तोंडाला जेव्हा यांना पाझर फोडण्यात आलं विद्यार्थ्यांना, हे थोडं प्रशिक्षणार्थी देऊन नंतर त्यांना जॉब दिलं जाईल असं सुद्धा ते बोलले. मग जॉब दिला जाणार तर जॉब का दिलं जात नाही? 1,10,000 जे विद्यार्थी आपले आहेत आता सध्या ते प्रशिक्षण घेत आहेत. येत्या 26 तारखेला, कोणी 28 तारखेला, कोणी पुढच्या महिन्यामध्ये हे सर्व बेरोजगार होत आहेत, यांचा प्रशिक्षणाचा कालावधी संपत आहे. मग या विद्यार्थ्यांना नेमकं जॉब कुठे मिळणार आहे हे सुद्धा शासन अजून सांगत नाही. यांना जर एखाद्या आस्थापनेत जॉब दिला तर त्याचं वेतन कोण देणार हे सुद्धा सांगितलेलं नाही आहे. आस्थापनाचं त्यात डायरेक्ट लिहिलेलं आहे की याची जबाबदारी ही आस्थापनाची असणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी असणारा जो अधिकारी आहे तो आपल्या स्वतःच्या पगारातून तो देणार आहे का? ह्या सर्व बाबी महत्वाच्या असणार आहे. आणि याला दोषी जर कोणी असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या निर्वाचन क्षेत्रातील जे आपले जे काही MLA असतील ते दोषी असतील असे मला आपल्याला वाटते किंवा माझ्या मतानुसार वाटते. कारण तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहे, ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे आणि त्या आमदारांना तुम्ही स्वतः निवेदन दिलेले आहे. महाराष्ट्रातील 288 आमदार आहेत आणि या 288 आमदारामध्ये महायुतीचं जे सरकार आहे त्यामधले एवढे सारे आमदार जर आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सांगत असेल, तुमच्या बाजूने जर बोलले असतील, बोलतील तर हा प्रश्न नक्कीच मिटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पण आपला आमदार किंवा आपल्या क्षेत्रातील आमदार मात्र या विषयावर बोलायला तयार नसतात. ते कधीच तुमच्या मनातलं जे आहे म्हणजे रोजगार मिळायला पाहिजे, परंतु रोजगार देणार कोण हे मात्र अजूनपर्यंत सांगितलं जात नाहीये. तुम्ही तुमच्या आमदारांना जर प्रश्न विचारला तर ते उत्तर देणार नाहीत. आपल्याला माहिती आहे की एवढं सारं जेव्हा अधिवेशन होते आणि अधिवेशनामध्ये कोणता आमदार जर बोलला तर तुम्हाला माहिती आहे पक्षाच्या बाजूने किंवा महायुती सरकारमधला कोणताही आमदार त्या ठिकाणी बोललेला नाहीये. फक्त पत्र दिलं असेल, परंतु त्याच्यावरती अजूनपर्यंत मुख्यमंत्र्याला त्यांनी म्हटलेलं नसेल किंवा विचारणा केलेली नसेल, त्यांची भेट घेतलेली नसेल की सर या 1,10,000 विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, आपल्याला काय करता येईल, परंतु यावरती कोणीही बोललेलं नाहीये. पण जे पक्षात नाहीये ते सुद्धा या ठिकाणी काम करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आपला वाली कोणीच नाहीये. आपली शासनाने काय दशा करून ठेवलेली आहे आणि आपल्याला नेमकी दिशा काय मिळणार आहे, दिशा कोण देणार आहे हे मात्र अजूनपर्यंत आपल्याला अंधारात दिसत आहे. आणि ते हे निवडणुकीच्या पूर्वी हे दिलेले एक गाजर आहे. जे शासन काय करत आहे की ज्या गरजेच्या गोष्टी नाही त्या गरजेच्या गोष्टी आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या बेरोजगारांना दिलेल्या आहेत. म्हणजे कोणता निर्वाह भत्ता देऊन आपल्याला ते काम सुरू करायला लागलं, पण रोजगार समोरचं काय, लाईफ टाईम रोजगार कोण देईल हे मात्र शासन यावरती कदापिही बोललेलं नाहीये आणि त्यावरती शासन सुद्धा बोलत नाही. मात्र त्यावर तो उलट पक्षी ते काय करत आहेत तर आपल्याला खाजगी आस्थापनेमध्ये या सर्व गोष्टी करत आहे. म्हणजे आधी पूर्वी 1,10,000 विद्यार्थ्यांना दिलं, जे प्रशिक्षण दिलं ते शासकीय आस्थापनेमध्ये दिलं आणि आता जे नवीन नियम बदलवणार आहेत आणि नवीन नियम लागू करणार आहेत ते मात्र खाजगी आस्थापनेमध्ये. म्हणजे एकीकडे असं काय झालं, आपल्याकडे म्हण आहे की एकेला मायेचं आणि एकेला बापाचं, म्हणजे सावत्र यासारखे वागणं या ठिकाणी शासन आपल्या या प्रशिक्षणार्थीला देत आहे. मग यावरती बोलत का नाही, यावरती आंदोलन का करत नाही? आणि आपल्या ज्या बहिणी आहेत, म्हणजे आपल्या ज्या आया आहेत, जे प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांच्या आयांना मात्र या ठिकाणी लाडके बहिणीच्या माध्यमातून 1500 रुपये दिलं जातं, 2100 रुपये देण्याचं त्यांनी अजून घोषित केलेलं आहे आणि हे सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे जे भाचे आहेत, जे लाडके भाचे आहेत, त्यांना मात्र नाहक त्रास, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न कोण मिटवणार, हे सारे प्रश्न जे आहेत ते आपल्या सर्व प्रशिक्षणार्थींना पडले आहेत. यावरती तोडगा काय असणार आहे, तर यांना आपली जात दाखवून देणं, राजकारण्यांना आपली जात दाखवून देणं हे महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठीच हा व्हिडिओ बनवला जाता. तुमची दिशा आणि दशा कोण ठरवणार आहे हे तुम्हीच ठरवा. आणि हा जो व्हिडिओ बनवलेला आहे, तुमची दिशा आणि दशा ठरवण्याच्या दोषी कोण आहे, ठरवणारा दोषी कोण आहे, तर हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नेमकं यावरती तोडगा काय असणार आहे, कशामुळे झालं, हे सर्व स्पष्टीकरण तुम्ही त्या द्या, जेणेकरून आपल्याला यातून सरकारची बाजू काय असणार आहे, आपली भूमिका काय असणार आहे, यासाठीचा हा व्हिडिओ बनवला जाता. हेच आजचं अपडेट होतं विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही खरी वास्तविकता आपल्या समोर मांडलेली आहे. आपल्याला काय वाटलं हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.